नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपणही माझ्यासारखे खादाड असाल, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जाऊन तुम्हाला तिथले पदार्थ टेस्ट करण्याची आवड असेल आणि आता तर आखाड महिना सुरू आहे, त्यामुळं नॉनव्हेजची जी भरमसाठ इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी आपण वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये जात असतो. तुम्हाला जर हॉटेल्समध्ये जायला आवडत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे, त्यामुळं हा व्हिडिओ आत्ता सबस्क्राईब करा. आता आपण आलेलो आहोत मुंढव्यामध्ये आणि मुंढव्यामध्ये आपण माझ्या मागं बघत आहात पुण्यातील प्रसिद्ध मसालेदार बिर्यानी हाऊस यांचं मुंढवा ब्रँचमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला tandoori chicken, mutton biryani, chicken biryani, chops, muttonthali, chickenthali हे सर्व पदार्थ अवेलेबल आहेत. काय काय आहे तिथं बघायला चला जाऊयात मसालेदार बिर्याणी हाऊसमध्ये. पुणेच मसालेदार बिर्यानी हाऊस मुंढवा शाखा. या ठिकाणी यांचं पार्सल काउंटर आहे. जर आपल्याला इथनं पार्सल न्यायचं असेल तर ह्या ठिकाणी बुकिंग करून तुम्ही पार्सल बुक करून पार्सल या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणची वेळ बारा ते साडेतीन आणि संध्याकाळी साडेसात ते अकरा वाजेपर्यंत आहे. आणि आता सध्या आखाड महिना सुरू असल्यामुळे दर सोमवारी सुद्धा हे हॉटेल उघडं राहणार आहे. चला तर जाऊयात हॉटेल मसालेदार बिर्याणीमध्ये यांचे पदार्थ टेस्ट करायला आणि यांची सिटिंग अरेंजमेंट कशी आहे ती बघूयात. इथं आतमध्ये आल्याने उजव्या बाजूला आपण येऊयात. अतिशय उत्कृष्ट असं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि ही एक सिटिंग अरेंजमेंट या ठिकाणी आहे. फॅमिली रूम सारखी इथं बैठक व्यवस्था केलेली आहे. सांगणार का कशी टेस्ट वगैरे? अरे का लागेल का त्यात?
अ, माझं नाव अनिकेत आहे. आज माझा बड्डे आहे. आज आम्ही सगळे मित्रमंडळी येथे जेवण करण्याकरिता आलो आहे. मस्त biryani बिर्याणीचा स्वाद घेतो आहे. आमचे मित्र आहेत, त्यांनी व्हेज biryani ना आम्ही अ, सगळे नॉन व्हेज biryani घेत घेतो आहे.
हॅपी बर्थडे.
चला, thank you.
कशी आहे
अ, माझं नाव सौरव आहे. ॲक्च्युली मी तर माझ्या फ्रेंडच्या बड्डेसाठी आलो होतो. व्हेज biryani मागवली आहे. अप्रतिम टेस्ट आहे, खूप सुंदर आहे, आवडली सगळ्यांना.
माझं नाव प्रणाली गायकवाड आणि असंच फॅमिली टाईम म्हणून नथिंग स्पेशल ओकेजन असं झालेलं आहे. मसालेदार हॉटेलमध्ये आणि फूड खूप छान आहे, टेस्टी आहे आणि नक्की विजिट करा इथे.
मित्रांनो? या ठिकाणी muttonbiryani यांनी ऑर्डर केलेली. हा एक ग्रुप या भागातला आहे आणि आखाडासाठी आज स्पेशल muttonbiryani टेस्ट करण्यासाठी आलेली आहेत मसालेदार हॉटेलची. प्रेम आहे त्याचं,
हा प्रेम फक्त निशांतवर आहे आज. निशांतचा बड्डे आहे.
त्यामुळे इथं आलोय. आखाडे चालू आहे,
आकार बोल, आकार आकार बोल.
आखाड चालू आहे त्यामुळे.
मी मोन्या सातव आज मसालेदार biryani इथे आलो होतो. तर एक khadad bandya नावाचे यूट्यूबचं आपलं सबस्क्रायबर इथे आम्हाला मसालेदार बिर्याणी हाऊसला भेटले असून तरी त्यांनी आम्हाला विचारले biryani कशी आहे, ती अत्यंत खूप छान असून आज पृथ्वीराजचा बड्डे आहे, तर त्याने आम्हाला आज आमच्या मित्र तसंच त्याचा आज बड्डे असून त्याने आज आम्हाला इथे पार्टी दिलेली आहे.
आम्ही आज मसालेदार बिर्याणीमध्ये जेवण करायला आलेलो आहे आणि मित्रमंडळ बऱ्याच दिवसापासून आम्ही इकडे यायचं ठरवलं होतं. अतिशय चांगल्या पद्धतीची biryani इथं मिळते. तुम्ही सगळेजण इथं येऊन ह्या मसालेदार बिर्याणीचा आनंद घेऊ शकता.
मनोज भामरे नाव. काय मिळतो साजूक तुपा तुपातली biryani एक नंबर. काटा चमच्याची गरज नाही, हात घ्यायचा, पीस घ्यायचा. अप्रतिम अप्रतिम टेस्ट.
मित्रांनो, पुणेच biryani हाऊस मुंढव्यातले ओनर इथले तेजस कुदळे आपल्या बरोबर आहेत. तेजसजी नमस्कार.
नमस्ते.
आपला पहिल्यांदा इथला पत्ता सांगा
पत्ता हडपसर स्टेशन रोड, कोदरे वस्ती. म्हणजे आता युजली आम्ही पत्ता सांगताना एकदम डिटेल असा ॲड्रेस कधी सांगितला नाही आहे, पण हा हडपसर स्टेशन रोड जो कनेक्टिंग रोड आहे, कोरेगाव पार्क ॲनेक्स याला म्हणतात, त्या रोडवर आपलं हॉटेल आहे. शंभर मीटर साधारण असं आपण सांगू.
आणि आपलं टायमिंग काय आहे?
टायमिंग दुपारी बारा ते साडे साडेतीनपर्यंत आणि संध्याकाळी साडेसात ते अकरापर्यंत.
अकरापर्यंत. आणि आपलं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य आपली मटन बिर्याणी प्रचंड फेमस आहे. मटन देऊन तुपातली biryani आणि मटन चॉप्स आहेत, मटन खिमा स्पेशल.
तुपातली. ओके
म्हणजे युजली मटनला ह्या ब्रांचला जास्त रिस्पॉन्स मिळतो, चिकनपेक्षा जास्त मटनला रिस्पॉन्स.
ओके चिकनपेक्षा मटनला जास्त. आणि जर समजा एखादा व्हेज कस्टमर असेल त्याला आहे काही?
व्हेजला आहे ना ऑप्शन.
आहे.
व्हेजला शेवभाजी आपल्याकडं चांगली. आपण अं, जे वाटण त्याला वापरतो, ते जे जे वाटण आपण मटणासाठी चिकनसाठी वापरतो तेच आपण शेवभाजी वापरतो, त्यामुळे छान उत्तम टेस्ट होती त्याला.
मित्रांनो, यांचं biryani हाऊस जे आहे इथं यांची मटन बिर्याणी प्रसिद्ध आहे, मात्र chickenbiryani सुद्धा अवेलेबल आहे.
सुद्धा आहे तो
आणि तुम्हाला थाळी जर पाहिजे असेल तर काळ्या मसाल्यातली, का तांबड्या मसाल्यातलीही मिळते.
काळ्या मसाल्यातली मिळते आणि ता लाल, हां, दोन्ही मिळते.
तांबडा पांढरा रस्सा आहे, ते थाळी मटन आणि चिकन सुद्धा आहे. यांचे चॉप्स सुद्धा खूप छान आहेत. व्हेजिटेरियन सुद्धा आहे, एखादा असतो ग्रुपमध्ये व्हेजिटेरियन, त्याच्यामुळं एन्जॉय करायला, आखाड एन्जॉय करायला नक्की इथं या.
हा एखादा असतो, युजली असतो एखादा.
जर तुम्ही मुंढव्याच्या आजूबाजूला परिसरातला असाल आणि आतापर्यंत इथली टेस्ट घेतली नसेल तर एकदा नक्की टेस्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.
चॉपची तयारी सुरू आहे.
यांची स्पेशल biryani, वाव, स्टीम बघा कशी मस्त स्टीम आहे, गरमागरम biryani. हे चिकन मटन हंडी जे आहे आपण बघतोय नुकतीच तयार झालेली आहे. वाव, स्पेशल चिकन थाळी तयार होती आपली. त्यामध्ये आहे सुरुवातीला तांबडा रस्सा, त्याच्याबरोबर पांढरा रस्सा, सोलकढी, chicken fry,
Chicken fry, chicken masala,
chicken masala, अंडा मसाला,
अंडा मसाला, आधीची चिकन बिर्याणी,
chickenbiryani आणि त्याबरोबर भाकरी आहे.
भाकरी.
याच्यामध्ये ज्वारीची भा-, भाकरी, बाजरीची भाकरी सुद्धा आणि चपाती आपल्या चॉईसनुसार आपल्याला घेता येणार आहे. ही झाली स्पेशल चिकन थाळी. आणि भेजा फ्राय तयार होतोय. मित्रांनो, या हॉटेलचं यांचं मेनू कार्ड जे आहे हे आलेलं आहे. मसालेदार बिर्यानी हाऊस त्यांच्या जे स्पेशालिटी आहे त्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, muttonthali, chicken thali, mutton biryani, chickenbiryani, त्याचप्रमाणे चॉप्स, मटन चॉप्स आहेत. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. सुरुवातीलाच आलेला आहे आपला कांदा लिंबू. सुरुवातीला त्यांचा तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा आलेला आहे.
मित्रांनो, यांचा तांबडा पांढरा रस्सा जो आहे हा आपण टेस्ट करूयात. गरमागरम पांढरा रस्सा. हा हा वा. मित्रांनो, आपली चिकन स्पेशल चिकन थाळी आणि स्पेशल मटन थाळी आलेली आहे. ही आहे स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी. एक मिनिट, यांची स्पेशल जम्बो मटन हांडी.
इम्पोस्टर.
हाय, मी अक्षदा अ, कवडे. <laughs> मी इथे माझ्या फॅमिलीसोबत आले. आम्ही ॲक्च्युली ॲनिव्हर्सरीसाठी आलो आहे. माझ्या आत्याची आणि मामाची ॲनिव्हर्सरी आहे, सो मी अ, सहकुटुंब आले. जेवण खूप छान आहे. अ, मी व्हेज घेतलं आहे, शेवभाजी आणि व्हेज biryani, आणि बाकीच्यांनी biryani घेतली आहे चिकन आणि मटन हंडी वगैरे घेतली आहे. जेवण खूप छान आहे.
हा, माझं नाव आकाश कवडे. आम्ही राहायला जवळच आहे. आ, तर आत्तापर्यंत आम्ही बऱ्याच वेळा इथं आलो आहे. टेस्ट त्यांची एकदम उत्तम आहे आणि आ, biryani वगैरे मसाला, स्पेशली biryani म्हणजे एक नंबर आहे यांची, साजूक तुपातली.
मित्रांनो, आता यांचे सर्व स्पेशल पदार्थ जे आलेले आहेत, mutton special mutton thali, special chicken thali, mutton chops आणि यांची स्पेशल dumbiryani. आता हे सगळे आलेले आहेत. आपण यातले एक एक पदार्थ जे आहे ते टेस्ट करायला सुरुवात करूयात. सुरुवातीला घेऊयात चिकन फ्राय.
चिकन मसाला, खिमा आहे, मटन चॉप्स. वाव, मजा आली. त्यांची स्पेशल biryani जी आहे, मित्रांनो यांची स्पेशल जी मोठी biryani आहे ती आलेली आहे, muttonbiryani आहे. वा, मस्त. वा मित्रांनो, या मसालेदार बिर्याणी हाऊसचा आजचा आपण या ठिकाणी हे सगळे पदार्थ जे आहेत ते संपवणार आहोत. सगळे पदार्थ अल्टिमेट आहेत. आखाड सुरू आहे आणि जर तुम्ही खरोखरच शौकीन असाल आणि वेगवेगळ्या हॉटेलला जाऊन जर तुम्हाला टेस्ट करायचं असेल तर मसालेदार बिर्याणीला नक्की भेट द्या मुंढव्यामध्ये. आणि हो, आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. वा.